नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात apariharya. समर भावनेच्या भरात वाहून जाणार नव्हता, पण क्षिपाची जादूच अशी होती. तिचं मोहाचं जाळं एवढं खोल होतं की बुडणारा त्यात बुडतच जातो. त्या पत्राला आणि तिच्या प्रत्येक एका अक्षराला तिचा सुगंध होता, ज्याने समर तिच्याकडे ओढला जात होता. त्याला समजत नव्हतं की तो काय करतोय ते. ह्या क्षणी त्याला फक्त क्षिपा हवी होती आणि क्षिपासाठी तो फक्त एक मोहरा होता ह्या खेळातला. समरला हे समजायला उशीर झाला होता. कदाचित अजूनही त्याच्या डोळ्यावर असलेली तिच्या प्रेमाची पट्टी निघाली नव्हती, ज्याचे परिणाम कदाचित आता संपूर्ण सीमेवन भोगणार होतं. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी मध्यरात्री समर त्याचा घोडा घेऊन महालाबाहेर पडला, तेही कोणाच्याही नकळत. तो आता न थांबता सरळ वेशीकडे जाणार होता. त्याच्या डोक्यात सध्या फक्त क्षिपा होती. तिला मिळवणं हे त्याचं शेवटचं ध्येय झालं होतं. त्याने लगाम ओढला आणि घोडा जागीच थांबला. त्याने आजूबाजूला वळून पाहिलं तर तिथे कोणीच नव्हतं. क्षिपाने भेटायचं वचन दिलं होतं आणि तीच इथे नव्हती हे पाहून त्याला नैराश्य आलं. त्याने परत एकदा आजूबाजूला पाहिलं. इथेच भेटायचं म्हणाल्या होत्या क्षिपा, समर आठवत म्हणाला. काही वेळ असाच गेला. तिथे असलेल्या झाडाला घोडा बांधून समर आहे तसाच उभा राहिला, वाट पाहत. तासभर झाला तेव्हा अचानक समोरच्या झाडाखाली प्रकाश दिसायला सुरुवात झाली. समरने डोळे चोळून समोर पाहिलं. प्रकाश अंधुक होऊन आता तिथे एक तंबू दिसत होता. वेळ न दवडता समरने पावलं उचलली आणि क्षिपा दिसेल किंवा भेटेल ह्या आशेने तो त्या झोपडीकडे निघाला. समर म्हणत क्षिपा पडदा दूर करून बाहेर आली. समरच्या पावलांनी वेग घेतला आणि त्याने जाऊन क्षिपाला आवेगाने मिठी मारली. क्षिपाने पण तिची मिठी घट्ट केली. तुम्ही आम्हाला सोडून का गेल्या क्षिपा? समर त्याची मिठी घट्ट करत म्हणाला. माफ करा मला समर, क्षिपा जड झालेल्या आवाजात म्हणाली. समरने तिला दूर केलं आणि तिचा चेहरा हातात घेऊन तिला न्याहाळलं. समरने तिला घोड्याकडे येण्याचा इशारा केला. लगेच निघूया? क्षिपाने अवघडून विचारलं. हो, सीमेवनची माणसं माझ्या मागेच असतील, समर गंभीर होत म्हणाला. ठीक आहे, म्हणत ती आत तंबूकडे गेली.
काही वेळात ती एका गाठोड्यासोबत बाहेर आली. समर तिला इशारा करून घोड्याकडे निघून गेला. क्षिपा पण त्याच्या मागे आली. समर घोड्यावर बसला आणि त्याने क्षिपाला हात दिला. दोघेही ह्या सगळ्यापासून दूर जायचा विचार करत होते. दोघेही? खरंच? समरने लगाम ओढली आणि एकदा मागे सिमिवनकडे पाहिलं. सिमिवनकडे पाठ करून तो निघून गेला क्षिपाला घेऊन. वर्तमान. तुम्ही सिमिवनला धोका दिला? दर्पणने आश्चर्याने विचारलं. समर ह्यावर काहीच म्हणाला नाही. तो फक्त हसला. अक्षाला पण आश्चर्य वाटलं की समरने असं काही करून पण तो सिमिवनमध्ये आहे आणि अजूनही तो एवढा खास आहे. वेळ होऊन गेली आहे, चला, समर वेळ पाहून म्हणाला. दोघींनी एकमेकींना पाहिलं. भरपूर प्रश्न होते दोघींच्या डोळ्यात. दोघीही उठल्या आणि बाहेर आल्या. समरने जिमला टाळा लावला आणि तोही बाहेर पडला. डॉक्टर राव, उद्या सकाळी पाच वाजता उठून तयार राहा. नाही उठलात तर तुम्हाला कसं उठवायचं हे मला माहिती आहे, समर प्रेमाने दर्पणला पाहून म्हणाला. हो ठीक आहे, डोळे बारीक करून त्यांना पाहत दर्पण म्हणाली. समर हसला आणि तिघे खाली आले. मौर्य पण आला होता. काय चित्रगुप्त, म्हणत दर्पण आत आली. ट्रेनिंगच्या पहिल्या दिवशी ही एवढी फ्रेश कशी काय? त्याने अक्षाला पाहून विचारलं. माझ्यात तेवढी ताकद आहे, दर्पण त्याच्या डोक्यात टपली मारत म्हणाली. हा हा ठीक आहे, कळेल उद्यापासून, मौर्य हसत म्हणाला. म्हणजे तुला माहिती होतं? डोळे मोठे करत दर्पणने त्याला विचारलं. नाही तर काय, तुझं सगळं वेळापत्रक अख्ख्या सिमिवनकडे आहे, मौर्य हसत म्हणाला. आणि असं का? दर्पणने शंकेने विचारलं. कारण तुझी सुरक्षा महत्वाची आहे, समर मागून म्हणाला. हम्म ठीक आहे मग, दर्पण मान डोलवून म्हणाली. सगळे जण फ्रेश होऊन आले आणि जेवायला बसले. दर्पणने तर जेवणावर ताव मारला होता. समर तिला असं खाताना पाहून पण हसत होता. दर्पणला आता ह्याची सवय झाली होती. अचानक तिने चमचा हवेत पकडला आणि समरकडे पाहिलं. तुम्ही जवळ किती वर्षांचे आहात? तोंडातला घास तसाच ठेवून तिने डोळे मोठे करत विचारलं. मी अठ्ठावीस, समर म्हणाला. मी सव्वीस, मौर्य म्हणाला. मी चोवीस, अक्षा म्हणाली. खरं वय विचारलं आहे मी तुमचं. तुम्ही क्षिपा असताना होते ना? दर्पणने मोठ्याने विचारलं.
तसं पाहायला गेलं तर दीडशे पेक्षा जास्त वर्षांचा आहे मी, समर आठवत म्हणाला. दर्पणने डोळे मोठे करून त्याला पाहिलं. तिने त्याच आश्चर्याने मौर्य आणि अक्षाला पण पाहिलं. मी एकशे दोन, मौर्य हात वर करून म्हणाला. शंभर, अक्षा मान झुकवत म्हणाली. बाप रे, दर्पण तोंडावर हात ठेवून डोळे मोठे करत म्हणाली. समर हसायला लागला तिला असं करताना पाहून. ती अजूनही ह्या गोष्टीवर विश्वास ठेवायचा प्रयत्न करत होती की हे सगळे एवढे मोठे आहेत. आजोबा, आजी, मला माफ करा, उभी राहून हात जोडत दर्पण अदबीने म्हणाली. अगं ए, म्हणत मौर्यने तिला खाली बसवलं. समर पोट धरून हसत होता. हसून हसून त्याचा चेहरा लाल पडला होता. दर्पणच्या चेहऱ्यावर अजूनही आश्चर्य दिसत होतं. तिने मान डोलावली आणि तिचा चमचा उचलून खायला लागली. तिने परत चमचा हवेत पकडला आणि समरकडे पाहिलं. ई ई करा, अचानक स्वतःचे दात दाखवून दर्पण म्हणाली. ई, समरने तिच्यासारखं केलं. पडले कसे नाही अजून? त्याचे दात नीट पाहत दर्पण स्वतःला म्हणाली. तुझं काय करू ग मी? मौर्य पण आता हसत म्हणाला. दर्पण परत शांत झाली आणि जेवण करू लागली. ती अजूनही विचार करत होती. तिने अचानक मौर्यकडे मान वळवली आणि त्याला पाहिलं. तू नकली केस लावत आहेस ना, खरं सांग, मौर्यला पाहून दर्पण म्हणाली. <laughs> नाही ग माझी आई, मौर्य हात जोडून हसत म्हणाला. खांदे उडवून तिने खायला सुरुवात केली. एक घास तोंडात टाकून तिने अक्षाला पाहिलं. अक्षाला समजलं की आता पुढचा प्रश्न तिच्याकडे येणार आहे. तिने आवंढा गिळला. तू प्लास्टिक सर्जरी केली आहेस ना एवढं तरुण दिसायला? तिच्याकडे बोट करत दर्पणने विचारलं. हसू रोखून तिने फक्त नकारार्थी मान डोलावली. समरचे मात्र हसून हसून हाल झाले होते. दर्पण एवढे क्यूट असेल असं त्याला वाटलं सुद्धा नव्हतं. ती एकदम खुलून आली होती ह्यांच्यासोबत राहून. तिने वर खाली मान करून मान डोलावली आणि शांतपणे जेवण करू लागली. बाकी हे तिघे अजूनही हसत होते, जिथे दर्पण आता आपण काहीतरी विचित्र माहिती मिळवली आहे आणि ती ग्रहण कशी करायची ह्या विचारात ती होती. जेवण झालं आणि ती शांतपणे उभी राहिली.
तिने तिचं ताट आणि वाटी हातात घेतली आणि तिची खुर्ची मागे सरकवली. माझ्याकडून कधी काही अपशब्द निघाले असतील तुमच्यासाठी तर मला माफ करा, दर्पण अदबीने म्हणाले. अगं दर्पण, एवढं गंभीर नको हो आमच्या वयाला घेऊन, दर्पण तिला शांत पाहून म्हणाला. माफ करा आजोबा, म्हणत हसत ती किचनकडे पळाली. समरच्या चेहऱ्यावर असलेलं हसू क्षणात गायब झालं आणि तो पण किचनमध्ये गेला, जिथे दर्पण पोट धरून हसत होती. हसता हसता तिने समरला समोर आलेलं पाहिलं. ऐक, सॉरी ना, दर्पण हसत म्हणाली. काय म्हणालीस तू मला आत्ता? समर दातखडे खात तिच्याकडे येत म्हणाला. <laughs> नाही, सॉरी, पोट पकडून खाली बसत दर्पण हसत म्हणाली. काय म्हणाली तुम्हाला आत्ता? तिच्याकडे येत समरने विचारलं. आजोबा, दर्पण हसत म्हणाली. समर तिच्या समोर पायावर बसला आणि तिला गुदगुल्या करू लागला. नाही समर, सॉरी, सोडा सोडा, सॉरी, दर्पण हसत म्हणाली. परत जर आजोबा म्हणाले ना तर हे आजोबा अशी शिक्षा देतील की आयुष्यभर लक्षात राहील. एकदम खोल आवाजात समर तिला पाहून म्हणाला. दर्पण हसायची बंद झाली आणि व्यवस्थित बसली. तिने फक्त मान डोलावली आणि शांत झाली. आतून हसू तर येत होतं, पण चेहऱ्यावर तिथे दाखवत नव्हती. समर तिला पाहून म्हणाला आणि उठून तो बाहेर जाऊ लागला. तो मागे वळाला आणि दर्पण आणखी मोठ्याने हसायला लागली. आता तर त्याला पण हसू रोखणं कठीण झालं होतं. तो हसत बाहेर निघून गेला. Good morning doctor, Samar दर्पणला अजूनही झोपलेलं पाहून म्हणाला. हम्म, दर्पण झोपेत म्हणाली. समरने मोबाईलवर अलार्म लावला आणि तो तिच्या कानाजवळ पकडला. दर्पणने डोळे उघडून रागात समरला पाहिलं. समरने भुवया ताणून तिला पाहिलं. दर्पणने डोळे मिटून आणि उघडून परत एकदा तिला पाहिलं. मॅडम, ट्रेनिंगची वेळ झाली आहे, समर तिला वेळ दाखवत म्हणाला. दर्पण उठून बसली. तिने समरला पाहिलं आणि उठून वॉशरूमकडे निघून गेली. समरने हॉलमध्ये तिची वाट पाहिली. दर्पण केस बांधत बाहेर आली. हे घ्या, म्हणत ब्लॅक कॉफीचा मग त्याने तिच्या हातावर ठेवला. Thank you, म्हणत तिने कॉफी घेतली.
समरने वेळ पाहिली. अजून दहा मिनिटं होते जायला हे पाहून तो थोडा निवांत झाला. दर्पणने शूज घातले आणि समरला पाहिलं. ह समर. डावीकडून उजवीकडे डुलत सूर लांबवत दर्पणने समरला पाहिलं. बोला. समरने तिच्याकडे पाहिलं. त्याच्या खांद्याबरोबर लागणारी ती त्याला मान वर करून पाहत होती. <laughs> मला झोप येते, दर्पण केविलवाण्या चेहऱ्याने म्हणाली. बहाणे नकोय मला, चल गप्प, समर कडक शब्दात म्हणाला. दर्पण हाताची घडी करून जागीच उभी राहिली. ती हल्ली सुद्धा नाही. समरने कपाळावर आठ्या पाडून दर्पणला पाहिलं. अरे चल, समर तिला तसंच उभा पाहून म्हणाला. प्लीज म्हणा, मान वर करून दर्पण म्हणाली. काय? समर न समजून म्हणाला. मी यायला हवं असेल तर प्लीज म्हणा, दर्पण हट्टाने म्हणाली. माझी आई ग, प्लीज ट्रेनिंगसाठी जाऊयात का? हात जोडून समरने विचारलं. चला, त्याच्या हातात हात घालून दर्पण आनंदाने म्हणाली. नकारार्थी मान डोलवत समर बाहेर आला. दर्पणसोबत तो खाली आला. अक्षा पण नुकतीच आली होती. तिने दोघांना येताना पाहिलं आणि तिच्या चेहऱ्यावर आपसूक हसू आलं. दर्पण समरच्या हातात हात घालून उड्या मारत येत होती. ही नक्की डॉक्टरच आहे ना? अक्षा स्वतःशी हसत म्हणाली. दर्पण आणि समर जॉगिंग ट्रॅकवर आले. समरने अक्षाला पाहिलं तर ती तयार होती. गुड मॉर्निंग, दर्पण म्हणाली. गुड मॉर्निंग, अक्षा म्हणाली. वॉर्मअप करून सुरुवात करा, मी आलोच, समर दोघींना पाहून म्हणाला. हो, अक्षा म्हणाली. समर परत लिफ्टकडे निघून गेला. दर्पण वॉर्मअप करत होती. अक्षा तिला सांगत होती की काय काय करायचंय ते. वाईट नाही वाटत तुला अक्षा? दर्पणने समरला पाहून विचारलं. कशाबद्दल? अक्षाने मान फिरवत विचारलं. तुझी आणि समरची एंगेजमेंट झाली होती आणि मी आता अशी तुमच्या दोघांच्या मध्ये आली आहे ते? अवघडून दर्पणने विचारलं. अक्षा हसली आणि हसून ती दर्पणला म्हणाली, मला समर कधीच आवडला नाही. तो एक व्यक्ती म्हणून कोणालाच आवडू शकत नाही, कारण तो खूप जास्त स्वार्थी आणि खडूस आहे. सिमिवनच्या आदेशानुसार आम्ही एंगेजमेंट केली होती. म्हणजे आमच्यामध्ये फक्त एक धागा जोडलेला होता ज्यामुळे आम्ही एकत्र होतो. म्हणजे तुमचं प्रेम नव्हतं? आश्चर्याने दर्पणने विचारलं.
अजिबात नाही. माझं तर दुसऱ्या कोणावर तरी प्रेम आहे, पण माझं नशीब एवढं खराब आहे जे त्यालाही समजत नाहीये, हताशपणे अक्षा म्हणाली. मौर्य? दर्पणने शंकेने विचारलं. नाही तर काय, मान डोलवत अक्षा म्हणाली. अरे देवा, म्हणत ती हसली. नशीब तर तुझं पण खराब आहे जे तू सॅमवर प्रेम करते, अक्षा हसत म्हणाली. मी आणि समरवर प्रेम ह्या जन्मात ते शक्य नाहीये, दर्पण हसत म्हणाली. हे तू जगाला सांग, आम्हाला सगळं कळतं, अक्षा हसत म्हणाली. असं काही नाहीये ग, दर्पण शांतपणे म्हणाली. दर्पण, ह्या गोष्टीवर विश्वास ठेव नाहीतर नको ठेवू, पण समर तुझ्यासोबत असताना जुना समर वाटतो असं हेरा म्हणाल्या. आयुष्याला अर्थ मिळाल्यावर माणूस जसा जगतो ना तसा समर वाटतो आम्हाला. गेल्या कित्येक वर्षात मी त्याचा राग सोडून आणखी काही नाही पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर असलेलं हसू तर ह्या जगातलं आठवं आश्चर्य आहे आमच्यासाठी, अक्षा गांभीर्याने म्हणाली. कदाचित मी अँकर आहे म्हणून, दर्पण अडखळत म्हणाली. मग तुझी जबाबदारी त्यानेच का घेतली? कितीतरी पटीने चांगले ट्रेनर आहेत सिमेवनमध्ये. हेरा तर ग्रीसवरून टीम बोलवणार होत्या, पण समर म्हणाला म्हणून त्याच्यावर तुझी सगळी जबाबदारी सोपवली, अक्षा शांतपणे म्हणाली. हे सगळं ऐकून दर्पण शांत झाली. तिने सगळ्या गोष्टींचा सगळ्या बाजूने विचार केला. समरचं आधीचं वागणं आणि आत्ताचं वागणं ह्यात जमीन आसमानाचा फरक आहे हे तिला समजत होतं. त्याचं हसणं आणि ती म्हणेल तसं वागणं हे तिला उलगडणारं होतं आता. अजून सुरुवात नाही केली तुम्ही? समर तिथे येत म्हणाला. हे काय करतच होतो. चला दर्पण, अक्षा ट्रॅकवर येत म्हणाली. किती किलोमीटर आहे आज? समरने अक्षाला विचारलं. पाच, अक्षा बोट दाखवत म्हणाली. दर्पणने डोळे मोठे केले. हे खूप जास्त अवघड जाणार होतं तिला हे तिला आता समजत होतं. अक्षासोबत तिने हळूहळू सुरुवात केली. बघायला गेलं तर दर्पण तशी फिट होती, पण बऱ्याच दिवसात व्यायाम नाहीये त्यामुळे ती धापा टाकत होती. अक्षाने तिला श्वास घ्यायच्या पद्धती सांगितल्या तेव्हा तिला सोपं गेलं. समर्पण त्यांच्या आजूबाजूलाच होता. दर्पणने पाच किलोमीटरची रनिंग पूर्ण केली आणि ती बाजूला असणाऱ्या गार्डनमध्ये धापा टाकत जवळजवळ आडवी झाली. हो ऐक हा म्हणत तिने डोळे बंद केले. समर आणि अक्षा तिच्या जवळ आले. दोघेही तिथेच बसले.
तुम्ही किती क्रूर आहात ना, ढापा टाकत दर्पण म्हणाले. समर ह्यावर फक्त हसला. अक्षाने तिला उठून बसायला मदत केली. समरने तिला पाण्याची बॉटल दिली. लगेच नको पिऊ, समर तिला झाकण उघडताना पाहून म्हणाला. दर्पणने त्याला पाहिलं जेव्हा तो अक्षाशी बोलत होता. तिच्याशी बोलताना तो वेगळा समर असायचा आणि अक्षाशी बोलताना वेगळा. तिला समजत होतं जे अक्षा तिला सकाळी म्हणाली होती. चला, शिफ्ट लवकर आहे आज तुमची, समर वेळ पाहत म्हणाला. माझ्या ताकद नाहीये, दर्पण परत आडवी होत म्हणाली. समरने हात देऊन तिला उठवलं आणि तिला चालायला लावलं. दर्पणने वैतागून मान खाली घातली आणि जीवावर आल्यासारखं चालू लागली. अक्षदांना असं पाहून गालात हसली आणि तीही निघून गेली. चित्रगुप्त आजोबा, दर्पणने मौर्यला आवाज दिला जेव्हा तो गेटमधून चालला होता. <laughs> हा बोला ना अँकर काकू, मौर्य हसत म्हणाला. शी, म्हणत तिने वाकडं तोंड करत मौर्यला पाहिलं. बोला, काय म्हणता? मौर्यने विचारलं. काही नाही, असंच, दर्पण म्हणाली आणि दोघेही गप्पा मारत हॉस्पिटलमध्ये आले. अक्षा आज तिच्या आजूबाजूला नव्हते हे पाहून तिला थोडं आश्चर्य वाटलं होतं. दोघेही आत आले आणि आपापल्या कामात व्यस्त झाले. अक्षाबद्दल बोलायचं होतं, दर्पण ओपीडी मध्ये येत म्हणाली. काय? मौर्यने फाईल बंद करत विचारलं. बहुतेक तिला समर आवडतात अरे, मौर्यच्या चेहऱ्यावर उमटणारे भाव पाहत ती म्हणाली. हे शक्यच नाही, मौर्य हसत म्हणाला. का बरं? दर्पणने विचारलं. समरला आवडून घेण्यापेक्षा ती जीव देईल बाई, तिला नाही आवडत समर, मौर्य हसत म्हणाला. मग मला तर सकाळी म्हणाली की समर आज तिला प्रपोज करणार आहेत म्हणून, हाताची घडी करत दर्पण म्हणाली. <laughs> शक्यच नाही ग, मौर्य हसत म्हणाला. का? दर्पण वैतागून म्हणाली. कारण समरला तू आवडतेस दर्पण, मौर्य तिला पाहून म्हणाला. नाही काही, ते मला म्हणाले त्यांना अक्षाच आवडते मौर्य. ठीक आहे, तुला नाहीये ना विश्वास, मग आज संध्याकाळी आपण स्वतः पाहू, मग तर ठीक आहे, दर्पण त्याला पाहून म्हणाली. ठीक आहे, ह्यावर तर मी पैंज लावेल, मौर्य हसून म्हणाला. ठीक आहे, हजार रुपयांची पैंज मग ह्यावर, दर्पण हात पुढे करून म्हणाली. ठीक आहे, डन, मौर्य तिच्या हातावर हात देत म्हणाला.
समर प्लीज एवढं करा ना माझ्यासाठी, प्लीज समर, दर्पण हट्टाने फोनवर म्हणाली.